चिपळूणमध्ये आता पाणी थोडं कमी व्हायला लागलेलं आहे बाजारपेठेमध्ये. आपण पाहू शकता समोर इकडे होड्या घेऊन NDRF टीमचे सगळे तयारीत आहेत. हा इथे गुहागर नाका आहे, गुहागर साईडला जाणारा रोड आहे आणि आपला इथे थिएटर आहे. संपूर्ण पाण्यामध्ये सगळं गेलेलं आहे. आपण पाहू शकता समोर NDRFची टीम पोरं सगळी मदत करत आहेत बोटीतून. रिक्षाचा टप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये माणसं बाहेर काढताय. भरपूर असं पाणी भरलेलं आहे. रिक्षाचा टप घेतला आणि फुल धमाल करतायत. बघा कसं पाण्यात मजा करतायत. फुल पाणी भरलं इकडे आणि सगळे पाण्याचा आनंद घेत आहेत.
पूरा पानी पानी हो गया है सब इधर. हा चिपळूणमध्ये सगळं मी लाईव्ह आहे आता. माझ्यासमोर पाहू शकता किती पाणी आहे तो इथं चिपळूणमध्ये आहे. पाहू शकता इकडे गुहागर साईडला जाणारा रोड आहे आणि इकडे समोर बाजारपेठेमध्ये गेलेला रोड आहे. चिपळूण, रत्नागिरी चिपळूणमध्ये आहे आम्ही आता. आपण पाहू शकता किती पाणी भरलंय ते, संपूर्ण जलमय झालेलं आहे. फेसबुक लाईव्ह जाऊ काय?
आता आपल्या.